तर आज भैया आलेलं नाहीत आणि इथं दीपक भाऊजींनी लोटून घेतलंय, पमू भाऊजींनी घोडीला बाहेर काढलंय, आता बाजीला पण बाहेर काढायला लागलेत आणि दोघं निघालेत कामावर, होय नाही? तरी वेळात वेळ काढून बाहेर घ्यायला आलेत बाजीला, कारण बाजी माहित आहे कसा आहे ह्यासनी पण. काय सगळी घाणी घाण झाल्या. पिंगतोय अजून तो. मग कालचं मैदान कसं झालं? ब्रह्माची सुट्टी करायची सेमीला तुम्हीच होता ना पुढं? <laughs> आणि काल म्हणजे वैशिष्ट्य एवढं व्यवस्थित आणि क्लिअर दिसत होतं नाही, म्हणजे सगळं लाईव्ह की बास, त्यामुळे बघायला भारी वाटलं.
चांगला पळाला काल.
चांगला पळाला. तर आज ते शेअर करायचं आपण आपल्या व्हिडिओत आजच्या. आता दुसरी पण घ्यायची का बाहेर? काय करताय ब्रह्माला?
काय मग ते आता
अहो ही संध्याकाळी येतील की लवकर, त्यावेळेस घ्यायची आत का नाही?
बाप रे, आता
बरं राहू देल मग.
ब्रह्माला.
मग ब्रह्माच्या खालची इथली लुटून घेतली पाहिजे घाण. घेऊ काय?
हा.
लुटू काय? खराटा द्या, खराटा द्या.
आत गेला. आज भैया पण आजचे दिवस असू दे आता.
भैयाने आज सुट्टी घेतली, भैया झोपली ती.
भैया काम आहे तिथे दवाखान्यातून तिथं जायचं.
जायचंय काय?
काय म्हणतोय डॉक्टर?
काय सलाईन लावली.
फोन करायला सांगितलं का?
तर आपला बाबऱ्या आजारी आहे, काय झालंय काय माहित नाही.
हा.
तर आपला ब्रह्मा कसा पळाला?
एक नंबर पळाला.
एक नंबर पळाला.
हा.
खरं विषय काय, तुम्ही पण होता सगळी दोन मैदानं गेला, काय झालं पहिल्या धाडस न वाढण्याचं कारण?
म्हणजे जरा काही स्पीड नाही नाही वाटत.
तर काल ब्रह्मा कसा पळाला?
एक नंबर पळाला, चांगला पळाला.
गाडी गाडी असली की लयच पळतोय तो.
लयच पळतोय ना?
जितीनं पळतोय.
आणि पहिल्या म्हणजे गट तर छान असते ना पास केला, त्यात कमेंट येत होते का ऑब्जेक्शन वगैरे काय घेतलेलं का ह्याच्या गटाला?
हा, घेतलं होतं.
ऑब्जेक्शन म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांचा जरा पाय पुढे दिसत होता म्हणून ऑब्जेक्शन घेतलेलं.
हा मग मग तसं काय नव्हतं काय?
मग त्यांनी नाही काय तसं काय नव्हतं. मग त्यांनी सरळ मग लय वाद नको म्हणून काय दिलं, सामना दिला.
सामना दिला.
होय काय?
आणि आणि ह्याचा विषय.
कमेंटमध्ये मला समजलं ते. आणि तुम्ही ह्याच्या आधी म्हणजे तुम्ही तर सांगताच कायम व्हिडिओत, ही दोघं कायम असतात.
होय.
तर आता दीपक भाऊजी आणि पमू भाऊजी तुम्ही दोन वेळाला मैदानात घेऊन गेला, बिनजोडच्या एकदा आणि अजून एकदा, तर त्यावेळेस सेकंद सेकंद, तर त्यावेळेस काय झालं?
बिनजोड सेकंद.
ब्रह्मानं काय पराक्रम केलं?
त्यो सरळ डायरेक्ट उडी अशी वर घेतोय आणि पायाखालीच गेला.
हा पायाखाली. आणि ह्या भाऊजीसनी कुठं फेकून दिलं? एसन धरली होती दाबून.
कुसळात.
ते ढीग लावते ते गवताचा
ढीग लावते ती.
जरा नसतोय का त्यात?
पिंजारा त्या.
पिंजारा. आणि हे म्हणजे काय ती रणजित भाऊजीसनी तर पायाखालीच घ्यायला बघत होता.
हा, ती काय झालं, ह्या दोन मैदान होतात, मग आपण काय असेल ते फॅमिली बरोबर खरंच बोलतो.
होय.
मग काल पळाला चांगला, टॅक्ट कळाली आपल्याला की त्याला त्याच्या नाकात घातलेली आम्ही कात्या नथ नथ थोडक्यात अशी असं घालून असं धरत होतो नाक हा
का ते आणि कमेंट पण यायच्या. ती रेडा धरते तस.
हा.
तसं. मग त्यामुळे तो शांत होता. मग ते टॅक्ट आपल्याला माहीत नव्हती.
हा, नव्हती, बरोबर आहे.
तर काय काय जास्त कमेंट आले ते की ज्याच्याकडे लक्ष नाही तो म्हणजे काय कमेंट आले
काय कमेंट आहे ती वाचून दाखवायची आपण व्यवस्थित एकदम.
म्हणजे ज्याला पोहणे नाही, ज्याला अवताला नाही, ज्याला रागराग केला
आणि ज्याचा कधी व्यायाम घेतला नाही, कायम रागराग केला, त्यानंच आज तोच तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे.
हा
हाय, मी मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट मारलाय.
खरं
आणि दीपक भाऊजीसनी म्हणजे जर त्यावेळेस फेकून दिलं, ती दुसरीकडे फेकून दिलं असतं दगडावर वगैरे, तर काय त्यांची अवस्था झाली असती.
ते पण आहे खरं. ह्याचा रागराग कुठं केला तुला?
कुणी केलं? तुम्ही कधी बघितलंय?
नाही.
हिथं आणल्यापेक्षा आपल्या ब्रह्माची तब्येत कशी झाल्या?
रागराग कुठल्याच नंदीचा आपण करत नाही. आता काल ह्यो आजारी पडलाय, दोन परवा दिवशी खाद्य खाल्लं नाही तेव्हा शंका आलेली. मग काल एक सलाईन झाली, 2-3 इंजेक्शन झाले.
हा,
आता जाऊन मेडिकलमध्ये औषध आणायचं तरी आता फ्रेश झालाय बऱ्यापैकी. काल लय
तरी म्हटलं काल मारत का नव्हता ह्यासनी, काल पाणी दाखवायला आलेल ना.
नाही, पाहतच नाही होता रात्री तर काहीच नाही.
लय नव्हतं, आता जरा फ्रेश तर दिसतो जरा.
होय.
आणि आता तुम्ही काल मैदानात घेऊन गेला असता तर तुम्ही पुढे बघणार आहे दीपक भाऊजींनी कशी नथ धरली होती, नंबर टाकाय जाताना सुद्धा किती अग्रेसिव्हपणा करत होता. म्हणजे त्याला पब्लिक बघितली की एक प्रकारचं संचारतेच.
हा, मग होतं.
आणि शेठ ही पण दोन खांदी आहेत आणि ही पण दोन खांदी आहेत आणि उघड्यावर पळतोय.
दोन खांदे आहेत दोघं पण.
आणि हो कमेंट आल्या खांदा का बदलला, खांदा बदलला म्हणजे ते आपण नंदी घातलेला जरा उघड्यावर जरा
खांदा का बदलला? हा,
बाहेर पळत नाही.
बाहेरनं पळत नाही.
बाहेर पळत नाही म्हणून मग चाललं.
तर एक दादानी कमेंट केली की तुम्हाला जे काही करायचं असतो एक्सपेरिमेंट तुम्ही मैदानात जाऊन करता, अरे जर नंदी पळतच नसला बाहेर नाही गाडी लागल्यावर काय करणार?
म्हणजे आपल्याला माहित नाही इथं आता उघड्यावर पळतोय ना इथं आपल्या इथं, म्हणून म्हटलं उघड्यावर पळणार.
होय,
आणि बरं झालं बाहेर चिट्ट्याने आपल्याला कळालं तरी स्पीड कुठलं जास्त.
होय.
तेच की. आणि आता हे जा बघा नाकात नुसतं फास फूस फास फूस चालू आहे.
उजवीनं पण पळतोय, डावीनं पण पळतोय आणि कुठनं पण पळतोय. आता हे जेव्हा असं मैदानात तेव्हा एकच चिठ्ठी, <laughs> कारण काय
एकच चिट्ट.
डावीपेक्षा उजवीनं लय स्पीड दाखवतो.
लय स्पीड लावली
त्यांनी डावी ठाम सांगितलंय, पण आपल्या इकडे उजवी पण पळत.
माझ्या तुम्ही घेताना म्हटलं की डावी लय स्पीड आहे त्याला काय
हा, तर काल उजवीनं लय स्पीड लावलं.
एकदा हे पण आपलं बबलू भाऊजी पण बोललेले, उजवीने लईच पळतोय ह्यो.
उजवीनं लय. हो.
आणि काल तेच ड्रायव्हर होतात.
तर अशा अशा कमी आल्या भरपूर. तुम्ही लक्ष आहे आपलं याच्यावर.
आणि रागराग करायला आपली पहिल्यापासून जी व्हिडिओ बघते त्या दादांनी सांगावं आम्ही कधी कुणाचा रागराग करतो का.
याचा रागराग काय मी प्रत्येक व्हिडिओ देव जावा घेतल्यापासून स्पीड आहे याला, स्पीड आहे का आहे भरपूर, फक्त ॲग्रेसिव्ह आहे म्हणून.
हो, अग्रेसिव्ह आहे म्हणून फक्त. आता ही सगळी जण येते, त्यांना जॉबला जायचं असतं, ह्यांच्या घरात करती पुरुष आहे ती, ह्यांना काही झालं तर जॉबलाच निघालेत,
होय, आता कुठं जॉबला निघाली, कामाला निघाली, म्हटलं बाह्या नाही थांबा बाहेर गेला तर शेट आजार आहे त्यामुळे सगळे आताच ठेवणार आहे.
आताच ठेवणार आहेत. आणि
फक्त एवढा विषय की काल बाबा दमून तरी दमून असतं एक
होय.
कात्यानं
कार्यकर्त्याला मागला असा हवा करायला गेला, आपा म्हटलं यानं घातलेली मान खाली. आता म्हटलं साहेब बोलतो असं केलं
त्याला टाप पण बसत नाही. टाप घालाय म्हणजे
नाही. <laughs> वैशिंड हा ते पण आहे.
आणि सवय कसली आहे माहिती आहे घालायला? मान खाली घालायची
खाली मान घालतोय,
मान खाली घालते, ओढत नाही.
वळत नाही, आणि मान खाली घातली धरायची येत नाही.
नाही येत, बरोबर आहे.
सोडलं नाही की मग पाय वर करते असं मारायला.
असू दे आता काय, हळूहळू आपल्याला समजून जाईल.
तर काल बसणं,
होय.
आणि अजून म्हणजे द्यायचा नाही द्यायचा.
काल भरपूर फोन आलो मला, म्हणजे मी कामात असल्यामुळे मी काल कोणाचाच फोन उचलला नाही.
उचललेले नाहीत.
तुझ्या मित्राला सांगितलं नाही तर तुझी नाराज व्हायचं ते कर्नाटकचं मध्यस्थ आहे का,
नाही नाही सांगितलं.
हा.
त्यांचा पण फोन उचलला, कारण मला वेळच नव्हता.
आणि काल एक फॅमिली पण आलेली, तर ती बोलत की आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून फोन करतोय, खरं दादानी फोनच उचलला नाही. 12 वाजता फोन उचलला, ती सातारावरून मग भेटायला आलेली. तर आज ते सगळं शेअर करणारे व्हिडिओ व्हायचा तेवढा मोठा होऊ देल.
त्याचा नाही विषय. तर ते काल कर्नाटकवाले आपले आहे का बाबऱ्याचं मालक,
हा.
ती लय माग लागायला लागल्यात, माग लागायला लागले लय, ब्रह्मा पाहिजे माग.
कशाला ब्रह्म पाहिजे माग? काल त्यांनी पण
काल सगळं संभाषण इकडे झालं.
होय.
होय.
काय काय झालं सांग बाबा.
तिथंच बसून चालू
तुझं काय फोन येतो त्यांचं, ब्रह्मा पाहिजे आम्हाला.
हा.
म्हणजे म्हणून तुम्ही मैदान धरलं या ब्रह्माच्या जेव्हा असं सांगत होती ती.
हा.
तर म्हणलं आम्हाला काय ब्रह्मा द्यायचा नाही.
आणि
ब्रह्मा द्याचा नाही
त्याला नाही म्हणजे काय म्हणजे ते दोन्ही पण पाहिजे.
ते दोन्ही पण द्या म्हणलं.
आता, नाही माझ्या मनात ब्रह्मा पण पाहिजे बाबऱ्या पण पाहिजे.
काय आता शेवटी तो विषय वेगळाच झाला, जाऊ दे तिकडं.
कुठला विषय काय झालाय, पण ते अग्रेसिव्ह होता, त्या आपल्याला माहित नव्हती ह्याला कसं पळवायचं आता समजले.
आता समजली.
मग समजलं काय त्याचा संबंध आहे.
होय.
आपल्याला टॅक्टर लावली होती, कसं धरायचं कसं नाही, खाली कशी सुट्टी करायची.
मैदानात असतातच कायम ही दोघं. आणि काल सुट्टी करायला ही भाऊजी होतात, पमू भाऊजी आणि दीपक भाऊजीने आला वडायला येसन धरून.
होय काय
<laughs> ते तुम्ही व्हिडिओत बघशीला की म्हणजे ते व्हिडिओत आलंय तुम्ही कशी ती नथ धरल्या कातेची वगैरे, ते सगळं आहे. तर आज ते सगळं आपण शेअर करू एकदम व्यवस्थित.
मग तोच विषय आहे. बघूया ब्रह्मात काय विषय होतोय. आता त्यांच्याबरोबर मी सविस्तर बोलणार, आज वेळ आहे, सगळं एडिट करून वगैरे सगळं झालं.
हम्म. चालतंय की आज लवकर व्हिडिओ जरा सोडूया.
मेन मी फोन लावणार दीपकचा जो मित्र आहे तिकडचं कर्नाटक, तिथं फोन लावणार, त्यांच्यावर आधी बोलणार.
हा, कर्नाटकचे त्यांचं पाहुणेच आहेत.
भैयाला मी विचारलं काय करायचं बोलेल, भैया म्हणतो नाही.
हम्म. पहिल्यांदा भैया सगळीच घाबरलेलीत का नाही? तुम्ही सगळी घाबरला होता का नाही की नको ही वस्तू कुणाला तरी इजा होईल?
आता आपण नेल्यात आलो नाही म्हणत होतो याला, नको
असं करत होतं म्हणून का नाही सगळीच बेकार होय होय.
पण
आधीच एका बैलानं का नाही कळायचं बंद केलं, म्हटलं आता
होय.
तिथं
हे तसंच निघतंय काय.
यांचा बाय पहिला
पहिलं.
हा पहिला मोठा पाहिजे.
पहिला बाजा हे काय नाही, त्याच्या 4-5 पट्टी नव्हता तो.
हा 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 हा. आणि ती पण झालं, भैया सांगत होत कुठं पण सुटून जायचा, सुटला की
कुठं मी सुटून जायचं आणि
असं एका कासऱ्याला 20-20 जण असे लोंबकळत होते ते, काट पण नव्हता, मारत होता सगळे.
तरी ऐकायचं नाही. तसा ह्यो दावणीला कुणाला काहीच करत नाही, फक्त मैदानात गेल्यावर.
माहितच नाही जाऊन नाही.
आणि आपल्याला कर्नाटकवाल्या त्या दादांनी पण काय म्हणजे ही केलेलं नाही, खरंच पळतोय, खरंच स्पीड आहे म्हणून ते जास्त मागं लागून त्यांनी आपल्याला ब्रह्मा म्हणजे दिला की दादा एक नंबर पळणार आहे आणि तुम्हीच घ्या. आणि आपल्या बाबऱ्यानं बघा.
आणि खरंच वाटलं नव्हतं साहेब, आपण काय ठरवलं त्याच्या विरोधात होतो.
हा. होत.
काल मी म्हटलं लय दमवणार येऊ मैदानात, काय बाबाने एवढं दमवलं नाही काय नाही. कमेंट आले की कुठं दमवतो येऊ देऊ
आणि तुम्ही काय त्याला ढोस काय टाकला होता?
बायानं मी संकट टाकले त्याला, बघ शाना वागलास, शाना पाहलास तर इथं राहशील, सगळं तुला व्यवस्थित खाय प्यायला मिळेल, हिरवी वैरण. तिकडे गेलास की मग भैया मला कुसळ खायला लागणार. त्या खरं शहाणे पळालं खरं वाटलं कोणाकडे अपेक्षा होत म्हणजे सगळे आपण बघतो.
आणि खरं अपेक्षा सगळ्यांना कुणाला होती तर आपल्या युट्यूब फॅमिलीला की नको ब्रह्मा देऊ नका, पळणार आहे. आणि आता म्हणजे तुम्हाला एवढी कालच्या मैदानात म्हणजे भीती बऱ्यापैकी जरा कमी झाल्या.
आणि आता कळालंय, आता याचं फॅक्टच कळाले. तिथं नेला आणि झोपाच्या वेळेस घालायची नसती ह्याची काय कात्याची.
हा कात्या ती कशी विणल्या वगैरे सगळं हाय व्हिडिओत. आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आणि साहेब बऱ्यापैकी झाली फ्रेश, काय टेन्शन नाही, मारा लागली.
फ्रेश झालं पण ते असताना काही केलेलं नाही,
खाते खाते की आता खाते खाते की
खाद्य खाल्ल्यावर करणार काय. चालतंय चला आता आवरूया, वेळ झाला, यांना वैरण वगैरे घालायचे, भरपूर वेळ झालाय.
काय नका आजारी पडतोय
चला
हा, आलाय आलाय.
अरे काय
आलाय आलाय. काल काहीच करत नव्हता ह्यासनी, मी पण म्हणलं
नाही, काल रात्री पण अजिबात काय केलं नाही.
काल ना. आता लागलाय डोळं वटरायला तिकडं.
होय, रात्री लय झालं.
तर हा आणि एक सांगायचं आहे, ते एका दादाने कमेंट केली, उगाच तुम्ही पाला बिला टाकला जा, भाजी आमचा आत नसतोय.
हा
मी मला वाटतं माझ्या दोन व्हिडिओ पण सांगितलेलं भाजी आतच होता, काय झालं इथं पाला टाकत होतो, मॅक नव्हता म्हणून इथं पाला टाकलेला.
ठीक आहे, इथं गव्हाण पण आहे, सगळं आहे.
इथं सगळं झालं, तिथं पाय घसरलं म्हणून टाकल्यात. मला वाटतं किती दिवस बांधला असेल, एक 4-5 दिवस भाजी आत बांधला असेल. इथं का नाही भाजी शिंग थटती, लोक शिंग थटती, ते इथनं जायला
बसताना ते दाम थटतोय त्याला परत जरा जरा.
आणि उंची असल्यामुळं तिथं उंबऱ्यावर पाय ठेवला की तिथं थटतोय, लय प्रॉब्लेम आहे तिथनं बाहेर काढायचा. त्या डॉक्टर
झालंय आमचं चालू आहे आता, बाहेरचं पण सगळं पॅक करून घ्यायचंय. सगळं आमचं नियोजन आहे चालू, फक्त हळूहळू.
पण काय बोललेले, ते नाक्याला पण बाबा आहे त्याला माती तर शक्यतो करून बांधा, तो विषय आहे म्हणून भाजी बाहेर कुठं बाहेर म्हणजे काय उघड्या नाही, इथं इथं असते
हा नका ह्या इथं. आणि घोडी त्याच्या शेजारी, दोघ जण एकत्र असतात. घोडी कुठं असते? बाजीच्या जाग्या.
गोडे तिकडे असते सगळं.
हा बाजीच्या जाग्यावर.
जाऊ.
चालते चालते, चला बैल बाहेर
हा.
धन्यवाद
काढायचं.
हा.
धन्यवाद, आभारी आहे.
अहो इकडं बघा नाग नाग
नाग काय तिकडे सांगत बसलायसा म्हणतोय, इकडं काय येताय का नाही माझ्याकडं?
मला विचार नाही सर.
विसरलायसा काय? मी पण पळणार आहे, जरा दम काढा आता.
लय कमेंट आले रे काल. आता सकाळी कमेंट वाचली मी, तर तिथं आता काय म्हणते ते, जे पळते त्यांच्याकडे लक्ष देणार, जे काटतात त्यांच्याकडे लक्ष देते.
मग बघा आम्ही कुणाचा रागराग करतो का? बाजी एवढा दमवतोय तरी त्याचे जीवापाड प्रयत्न चालू आहेत की काय करायचंय, तर सगळ्यांना सळ्या आणायचंय.
सगळ्यांना माहित आहे, सगळ्यांनी माहिती आहे. पण याला विषय सांगितलं होता साळा पाळतो
सगळा पाहिला की कोणच गाडी मारत नाही आपल्या भागात सुविधा.
उगाच याला एवढा आम्ही प्रयत्न करतो, नुसतं म्हणतो बाबा साळा पळ. आता मी त्याला बोललो ना ब्रह्माला, तीच बोलणार आहे भैया, मी दोघं बोलणार आहे.
हा चालते. आणि ह्याला का नाही, होय डायरेक्ट मैदानात काढण्यापेक्षा आधी जाऊन फेरा द्या नेरले फाटीला.
होय पेर द्या आहे आता ब्रह्मा शेड आपली, ब्रह्मावर द्या फेर.
हम्म आणि जे आपण म्हणजे मनात ठरवत होतो की कुणाचा पैरा नको, काय घरच्याच गाड्या पळवायच्या, तीच बहुतेक यायला लागलंय.
काय आणि असं नाही ते ते मग ते तुम्ही ब्रह्माला पवनी दिली ना, पवनी तू कुणा तू धाडच होईल का त्याला पवनी द्यायचं?
होय, नाही ना.
इसनीला तरी लय दांड आहे, ही इसनीला थांबते तरी पवनी द्या.
तुम्हाला त्याचा एकदा नाक व्यवस्थित दाखवतो, ते जे म्हणजे नाक काय अवस्था आहे ती
हा.
पलीकडचं दिसतंय सगळं.
पलीकडचं दिसतंय माणूस उभा राहिलेला. आणि जे जे दादा इथे येऊन बघून गेले त्यांना समजतंय की ब्रह्माची नाक बघितलंच की म्हणतात बास येऊ काय आहे.
नाहीतर समाधान झालं का काय रे बाळा? आशीर्वाद मैदान होई 16ला साडा पळत असताच तर पायरा झाला असता कसला चांगला.
होय बरं असू देत, सकाळ सकाळी उगच सरका बाजूला सरका, नाही सण धरून तर उभा राहा उगच.
नाही नाही, तसं नाही करत.
तसं मारत नाही पण कधीच कुठलं जनावर मारणार असलं की आधीच कळतं मारणार आहे.
नाही ना,
होय.
होय ना का, नाही तर
चला हे शिंग पण घ्यायची बोलून. आणि एक व्हिडिओ आपल्याला उद्या शेअर करायचा होतो. व्हिडिओ झालाय नक्की करायचा होतो रायबाच्या.
चालतंय. रायबाच्या नक्की केलेलं
रायबान जे 80 स्पीड लावला, 80 90 स्पीड तिकडं वाड्याकडं.
ही धराव.
बरं चला.
तर आता भैया नाहीत, जसं की आपलं सगळं शेअर करून झालं, तर हे लागलेत आता ह्या तिघींचा आवरायला. तर आता हे सगळं
तिघींचं म्हणजे आता ह्या तीन काय येते आणि राहतात तिघांचं तिघींचं नुसतं शेण इथे पलीकडे टाकतो
हा पलीकडे ते आपण दाखवलंय की इथं इथं दिसत, हा इथं शेण असतं.
आणि
आणि आता मी काय करणार आहे, तर मी म्हणजे ही जी आपली इथे शेळ्या असतात तर ह्या शेळ्यांचं सगळी स्वच्छता करून घेणार आहे. राधा राणीला अजून दूध प्यायला सोडायचे, तर ही आता सगळी घाण मी काढणार आहे. नंतर ह्या तिघांची घाण पण ह्यांनीच, म्हणजे जास्त नाहीच आहे शेण काय नाहीच. तर आता हे आम्ही सगळं व्यवस्थित आवरून घेतो, इथली सगळी व्यवस्थित स्वच्छता करतो. ओ आता गाणी लावा मस्तपैकी, म्हणजे तालावर <laughs> काम होईल. आणि आता सगळं इथलं व्यवस्थित झालं की आपण शेअर करू
आता सगळं व्यवस्थित करून घेऊया आणि मग शेअर
आणि मगच शेअर करू. आणि नंतर ही आपण रचून पण घेऊया एकदम व्यवस्थित. हा सगळी मी रचते की, अहो मी रचते बघा, मी आहे म्हणल्यावर अर्धा तासच होते.
नका वेळ नाही याला 2 तास लागतील.
<laughs> चालते चला गाणी लावा.
तर सगळं आवरून झालेलं आहे आणि बाबऱ्या पण फ्रेश झाला. तिकडे बाजी बाहेर आहे, ब्रह्मा वैरण खायला लागलाय. सगळ्यांचं आवरून झाले. हे शेट पण वैरण खायला लागलेत. इथलं आतलं पण झाले सगळं. आणि मी सांगितलेलं हिला वैरण रचू नको. तर ही बघा श्रीषाची मम्मी एकदा ठरवली की सुट्टीच देत नाही तू.
मग व्यवस्थितच पाहिजे हो.
कशी वैरण रचल्या बघा. अगं एकदम टकाटकच केलंस की ग. इकडं वाळलेली
अहो आता विचार करा, आपण शेड मध्ये आलो, काल पण पाहून आलो होतो, म्हणजे आपली फॅमिली आलेली, तिथनं आत न्यायलाच येत नव्हतं. ते कसं वाटतंय
आणि घाम किती फुटलाय.
खूप दिवसांनी.
पण भारी वाटतं मला ही काम करायला.
मस्तच.
तर आता इथं धुवून पण घ्यायचं, इथलं सगळी घाण काढल्या दारामध्ये का नाही असा खत्यारा म्हणतात का, गटारीसारखी, गटारीसारखा वास यायला लागलेला.
आता या ते पाण्या पाण्याने झालेलं.
हा, मग ही पाला
आता हे पाणी मारून घेतो इथं सगळं, कारण दररोज पाणी मारतो.
आणि ही जरा असं पुढे वडून द्यायची, जरा पुढे वडूया आणि काडी लावायची का?
ते हे करायचं आहे ग, तिकडं टाकायचं, तिकडं नेऊन पेटवायचं मोकळ्या रानात.
मग चला,
आत्ता काय पेटू ते उन्हाच, आत्ता असू दे, मी अजून नेतो 4 वाजता.
मग आता नेलं पाहिजे. मी नेते. कुठं कुठे नेऊन टाकाय सांगा.
4 वाजता देतो. तुला पाहिलाय ते वाटते तुला एवढा एवढा
मग असू दे की, नेते मी, सांगा.
ती नव्ह.
काय काय
आत्ता विषय का आला हे बाबऱ्याचा आजारी का पडलेला, कारण की राय ह्यो बाजी पण तसाच हे करतोय, शेण पातळ.
काय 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 ती ह्याच्यामुळं.
मोहरीचं तेल पाजलेलं कोणा ध्यानात आहे.
मग तुम्ही आता डॉक्टरांनी सांगितलं, डॉक्टर काय म्हणतील
आता डॉक्टरने सांगतो की मोहरीचं तेल पाजलेलं म्हणून. हा, कारण की आता बघितलं भाजीचं, भाजीनं पण सेम तसंच बाबऱ्या शिकेले एकदम पातळ.
सांगा. केलंय काय?
म्हणजे त्याने आधी सांगितलेलं काय माहिती आहे का, का रे काय आईला.
चला मग पाला नेऊ लागा. <laughs> आलायसा तर
मग मोहरीचं तेल पाजल्यानंतर सांगितलेलं काय ते त्यांच्या शरीरातली घाण वगैरे काय असेल, कप, छातीतलं कप, परत आतड्यावर काय घाण वगैरे असली तर ती निघून जाणार.
सगळी निघून जाणार. हा,
ते काय ध्यानात झालं नाही. परत सकाळी आत्ता लोट लोट भाजीकडे गेलो शेण काढायला, भाजी पण सेम तसंच. मग तू पिटली म्हणलं अरा अरा अरा.
बघू आता
आता डॉक्टरने फोन करून सांगतो की असा असा विषय झालेला.
मग औषध राहू दे.
मग तेच की भारी आहे की ते मोहरीच तिला.
आपल्याला अनुभव नाही, काय तुमच्या लक्षात आलं नाही, काल सगळी गडबड
काल त्यात मित्राच्या घरी कार्यक्रम होता.
मैदान होतं.
चला आता बोर चालू करतो आणि ही दोन घेतो सगळं.
हो, ऐका की, तिथं मैदानात तुम्ही जाणार जरा पुढं वाढलं, जरा पुढं वाढलं तर तिथलं
हा नको इथं शेड जवळ आहे
एवढा काय मोठा जाणार
तर का उकांडा उकांडा एकदा पेटला का नाही 15 दिवस विजत नाही, किती पण पाणी मार. हा धग राहते त्याच्यात.
तिकडं पेटवलं तर थोडं थोडं टाकलं.
तिकडे नेतो माझं मी.
ऐका ऐका की, हो का, ऐका मला मी घेतलंय तर काम व्यवस्थित करू दे.
हा
मला काडीच पेटे द्या का, मी इथं थोडं थोडं जाऊन टाक.
हे तर नको, काय डोसकं पडलेस काय, एखादा आले इथं वाळ्याला वाढाय ती.
अहो नाही
थांब थांब मी नेतो ती.
आता
हा आत्ताच नेतो थांब. हे बोर चालू करून हे घेतो
मला येत नाही. बोल चालू करून द्या, मी सगळं घेऊन पाईप नका.
पाईप नाही नुसतं काय आलं सगळं त्या कांड्यावर टाकतो चालू कर.
हा चला, तुम्ही पाला नेताय ना,
आणि आता व्हिडिओ थांबूया आता.
थांबूया. आणि कमेंटचं झालं ते सांगितलं कसं प्रत्येकाचं म्हणजे प्रत्येक फॅमिली मेंबर आपले पहिले आहेत ते आपल्याला कधीच अशी कमेंट करत नाहीत.
होय हा,
आणि अचानक
कारण पहिल्यापासून व्हिडिओ बघते ते आपल्या नंदीवरती किती जीव आहे. आणि ह्या शेटपासून सुरुवात झाली बघा, आपले रायबा शेट.
होय
आता बाबऱ्या आजारी पडला तर आमचा जीव खालवर होतो. ह्यो ब्रह्माचं पण तसंच आहे. तिकडं बाजी तर काही पहिल्यापासून ट्रीटमेंट चालूच आहे त्याच्या.
बाजीला तुम्ही बघताय, सगळीजण म्हणते विका विका, तरी विकलेलं नाही. का तर एकदा जीव बसला की बसला.
आता बाजी मागते ती की मोठ्या मोठ्या रकमेनं मागते ती बाजी.
होय, बिना पळता.
होय, तरी देत नाही आपण. कसा आहे आपला रायबा? ए रायबा, नुसत्या कांड्या खातो, नुसत्या पाला अजिबात खात नाही.
बघा रायबा बाजी ब्रह्मा बाबऱ्या फॅन्स स्वच्छता मोहीम राबवायला लागलेत. आणि कशा नेतात बघा पाला. अरे उठ की. तर बघा कामाला लागलं की पण सुट्टी देत नाहीत. धरा एकानं काठीनं धरा ते दाबून पाला. <laughs> एक हो का. आणि इतकी इंटेलिजंट पोर आहे ती की बास छकडा तयार करते ती, कंपाऊंड तयार करते ती. बघितल्यावर भारी वाटतं का नाही हो? ए ए लागल लागल. <laughs> या बारक्या पोरांची एनर्जी पण एनर्जी असत्या. सांडलं असू दे, एका कामाला दुप्पट राबू. तर चला आता ही करून घेतील. मी आता माझं बाकीचं काम थोडं राहिले ते करून घेते. तेवढीच आजूबाजूची स्वच्छता. ही ग, ही बघा कशी करते. ए तर आम्ही आज ही सगळी इथली घाण बऱ्यापैकी सगळी उचलून इथं पाणी मारून एकदम स्वच्छ करणार आहे. तर मी आता इथं पाणी सुद्धा मारले, तर कसं दिसतंय बघा, एकदम छान. आणि आता इथलं सगळं काढून झालं, इथं पण पाणी मारून घेणार आहे स्वच्छ लुटून. तर आता इथलं तर सगळं झालं, आता घाण पेटवायची चालल्या. तर म्हणलं ही कडबा कुट्टी ही तशी कुजायला लागलेली, तर म्हणलं ती पण काढून घ्यावी. चला.
हॅलो, कुठं आहे? कुठं आहे? कोण कोण? या या गाडी
<laughs>
आम्ही त्यातनं बाहेर निघू.
तर कात्या गुंडाळ चाललाय ब्रह्माला. त्यानं नावच काढून घेतलं नाही ब्रह्मा 766, कारण की काय करत होता भैया, लाथा मारत होतं.
जातो म्हणून.
ह्यो तेजा आणि ह्यो पण तेजा, ह्या तेजाबर हा ब्रह्मा पळणार आहे. आणि ह्या तेजाबर कुठला का नंदी आहे बाजून बाहेर पण शिराज आहे, त्याच्याबरोबर शिराचा नंदी आहे. आणि असं तापवाय ना बरं का, अजिबात तापवाय ना दीपक, तापवा काय ब्रह्माला? कशी ना तो बांधते ती मला काय
नाही नाही, बैल ना पोला हाय असं.
नाही नाही, परत
बैल नाही तापवायचं बाबा.
ते
<laughs>
फोन करा आधी 5 मिनिटात आम्ही काट्या काढून.
मी ह्या कसला कशा कोण कसरा नाही ना एखादा.
ही काय करायचं नक्की?
नाकात मोबाईल नाकात.
आणि
मग का झाड नाही होत, तुटतं.
अय संजीव, बैलदार आहे की? हा.
तर का मोठं व्हायचं ते फाटलेला आहे. का बघतोय बघतो की आज. त्याला आता औषध ती आहे की पर्याय.
तिथं पायवर गेलेले जागेवर.
तर का?
हा, त्याला सोय ह्यात वाटतं त्याला का?
<laughs> त्या मालकाला पण आलेला ब्रह्माच्या, त्यानं सुट्टी कशी करायला सांगितले.
काय?
अहो नाही होत, झालं.
ते नंतर पुढं उभा राहावा, तिथं निकाल रेषा नसते रे. तेव्हा तो असं पुढं उभा राहायचा, झेंडा पडला की साईडला जरा.
तसं नाही म्हणायचं, पांढरी पट्टी असते मला.
पट्टी जरा पाय पडला की गाडी फॉल दिसते ती.
गाड जरी असलं तरी निकाल देत नाही ती.
तुझा तो बघ.
तो म्हणतो पुढं जाऊन सुट्टी करा, त्या पुढं थांबायचं.
बबलू घाल.
आणि डबल लागतं आणि एवढं मोठं त्याला काय माहिती
मला लागतं, तुटतं ती.
काय अरे लय जा बघतो ही बघ किती आहे.
आहे का, तोंडावर येतं रे.
लय मोठी आहे.
परत परत
थांब थांब थांब, जरा जरा थांब. हो हो, गप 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 गप.
बैल हागला पाहिजे.
लखन कसं असं धरणार बोला असं आहे मोठा.
लय बंद राहील नाही बसेल.
होय.
डोंगरी कसा धरतो त्या?
गप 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 गप.
तू.
हो.
नाही.
हो.
बाजाला घातला, बाजाला तोडला.
<laughs>
का असा.
तोडल्याला तर मी असा कात्याला धरून मी तर वर गेलतो कसा.
अजून गाठ मारायची.
अरे कात धरलेलं काय नाही, असं उचलायचं बैलावून.
हा. आयुष्यपूत.
तात्या तो तोडला ना कातला.
धर धर आणतो मी.
अजून लय अंतर होती ती.
उजवा म्हणजे कंड दारडाकडं. हा, इकडं फाटी द्या बघा, त्या फाटी द्या.
तोडायचा नाही.
मार त्याच गाठी तिथे.
लय होणार जाड.
नाही होत. ए ना ना, गाडी बाजूला काढा.
पम्या आला, पम्या आला.
पम्या आला, पम्या पम्या दे.
हा, दोघांना धरा.
जाऊ दे, जाऊ दे, काय करू नका त्याला. नथ कुठं नथ घेतली का?
आयला न न तुटली बाबा त्या दिवशी छकडा झाली. अंदाज त्यांच्या 10 रुपये
मार मार नाही पैसा.
बाहेर पण नाहीत पैसे.
आंबल्याला दिले मी.
ऑनलाईन नाही, ऑनलाईन आहेत माझ्याकडे.
ऑनलाईन आहे माझ्या.
मग मारता की द्यायचा
ऑनलाईन कुठं आहे?
चालतं की नका. होय ना ताई.
तर विषय असा झाला आहे, हा छकडा आपण आपला ब्रह्मा आणि गावातला जो नंदी आहे तेजा, म्हणजे दुसरा नंदी आहे भैयाचा नव, तो गाठलेला तेव्हा व्यवस्थित म्हणजे काय झालं ना छकड्याला. परत भैयाचा तेजा आणि त्याने एक दुसरा नंदी घातलेला, तो गाठला शिराळचा नंदी, तो गाठल्यानंतर तो छकड्याच्या दांड्या मोडलेल्या आहेत. मग आता आम्हाला सीमेला छकडा नाही म्हणून आता हा छकडा आम्ही शेण्याला घेऊन निघालोय आणि दुसरा एक मित्राचा छकडा आहे तो आणा निघालो. तो असा फारसा आहे बघा छकड्याचा, तो पाचवा छकडा मोडला बघा <laughs> इच्छा गावात. आणि हो छकडा आणून महिना पण झालेला नाही, नवीन छकडा आहे. अरे भैया पुढे गाडी चालवते आणि दीपक माग आहे. चला म्हटलं आता आम्ही पण येतो छकडा न्यायला. आणि आम्ही बसलो असं गाडी मागे, असं बसलो गाडी मागे, उन्हाचा कडाका लय आहे, बेकार ऊन लागतंय. आता छकडा मोडलाय, छकडा आणा निघाली दुसरा. हो गाडी वाई करतो फोन परत तुम्हाला.
मग काय मध्येच ब्रह्माला सोडून कुठं आलायसा इकडं?
आता लवकर पहिल्याच गटात गाडी पळाल्यामुळे म्हटलं जावं सेमी निघसपर्यंत, त्याला घरी सोडायचं होतं.
हा तिकडनं
तरी दादा नागठाण्यात आपल्याला गाठ पडलेलं खाद्य खाद्य न्यासाठी, खाद्य आपण नेलेलं घेतलं, ते ह्यासनी नेलेलं.
नमस्कार.
सांगितलं की दादांनी मगाचपासून, मी पण घेतलाय थोडा व्हिडिओ त्याच्यात,
हां हां
आत्ता घरी वगैरे जाऊन आलो तुमच्या
दादांची सगळी माहिती वगैरे.
हां आला काय?
घर बघून आलो, घरी गेलो होतो. हो.
कसं वाटतं रायबा शेड बघून?
नाही नाही, एक नंबर. आता जरा फिटनेसमध्ये आला.
तुम्ही काय बघितलेलंच? आला आला.
त्यावेळेला जरा ह्याच्यापेक्षा आता जरा आलाय बरं.
दादासनी शेतीची कामं करायला आवडतंय, म्हटलं आमचा हरभरा काढायला या.
हा <laughs>
आम्हाला नाही ना, आम्हाला आवड आहे पण शेतीच नाही, त्यामुळे नाही ना.
शेती नाही अजिबात नाही.
नाही आमची.
अहो ते कुळ कायदा त्याच्यामुळे त्यावेळेला गेले तर
या की इकडे तुम्हाला दाखवते शेत कुठनं कुठंपर्यंत आहे.
हा हा हा
तिथनं.
काय
आईला आमच्या शेत आईला आवड शेती बघायची.
शेत काय? हा हा
हे बघ घोडा, घोडा बघ कसा आहे. राधा
राधा
घरी नाही, बंदच करा.
त्याचं खाद्य बंद केलंय आता आम्ही जरा
मी तुम्हाला सांगणार होतो त्यावेळेला, पण खाद्यामुळे ते मस्ती करत होते.
मस्तीला करा आहे.
आणि ते दरवाजा उघडा, हा बंद कर दरवाजा. पण ना दादा मन प्रसन्न झालं बरं का.
आम्ही आणि बाई आलो का नाही सकाळी 7ला 6:45ला येतो.
हां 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 जातो.
कामं झाली तर इथं 12 वाजेपर्यंत बसलेलं असते दोघं इथं बाजलो बोलत, घरला जा वाटत नाही.
हां हां हो, ते आता तुम्ही तयार करून घेतलं ना, व्हिडिओत बघितलं की आम्ही बाजूला तयार करून घेतलं.
हा हा आला आता ह्याच्यात फिटनेसमध्ये आलाय.
आता आलाय
हा
आलाय आता. ये इकडे काय बा, ये इकडे.
पाणी दाखवायचं आहे.
हो
ते का तिकडे तोंड हे असं दोघांचं पटत नाही एकमेकाकडे.
नाही, त्याला हात लावला की त्याला सुद्धा सगळ्यांनी हात लावला.
हा ते येतो माझ्या अंग.
तो येतोय. हो
होय
कशाला काय हात भरू ते कामाला?
हा.
त्याला उघडून मग.
ए, नको कलर तो जात ना बाळ, जात नाही.
आणि जात नाही का हाताचा?
नालाय.
साताऱ्यामधून आलो.
सातारामधून निघालेलं कुठं?
हाताचा लागला निघणार नाही.
साताऱ्यावरून आलेलो, इस्लामपूरला निघालो, मावशी आहे माझी
हां
माझ मग कशी आवश्यक हो.
इस्लामपूरला.
हां.
मग आता येताना आई, काकू, दुसरी
हां
मात्र कशाला करते?
मावशी ती ती होती, त्यांना सुद्धा घेऊन आलो, बहीण होती.
हां हां.
चला म्हणलं बघूया. आई म्हणली जाता जाता बघूनच जायचं आता.
रायबा शेट. तुम्ही कुठलं फॅन आहे?
हो, रायबा शेठ. त्यांचं रायबा शेठ, आई रायबा शेठ, आम्ही इथं हे बघा बाजी.
हां हां. बाजी.
आल्या आल्या पहिलं बाजीला हात वगैरे लावून.
हां हां हां. अहो ह्यो येईल अजून एक आठवड्याभरात येईल.
आम्ही चोराडीच्या मैदानात त्याला बघितला होता.
हां हां हां, चोराडे मैदान.
चोराडीच्या मैदान, हो, तिथं चांगला पळतो, तिथं चांगला पळला.
तुला बैल पळाला. थोडंच लय बैल. वासरूसाठी तुझं मारलं पुष्पाची गाडी मारली.
हम्म.